असं या ठिकाणी शिस्तबद्ध मैदान झालं आणि त्या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय स्वराज्य केसरी मैदानातील आज संपन्न संप्य केसरी मैदानातील सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा बक्षीस पटकावला तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी सार्थक बाबा राजे जगताप सासवाड या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली सार्थक बाबा राज जगताप सासवाड आणि यमगर पलवान नाशिक यांचा सरपंच आणि काका ड्रायव्हर वानेवाडीकरांचा बादल बादल आणि सरपंच आजच्या या खासदार केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी केले शरद ड्रायव्हर आंधोळीकरणी स्वराज्य केसरी मैदानातील सहा नंबरचा मान सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी आणि आदरणीय सुनील नाना मांगडे यांचा हिंद केसरी सुंदर आणि त्याच्या बरोबर पाहला हॉटेल गुरुदेव जय पराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु गुरु आणि सुंदर आजच्या मैदानातील खासदार केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी केले सचिन ड्रायव्हर पिंपोडेकरणी स्वराज्य केसरी मैदानातील पाच नंबरचा मान पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक सात वर गाडी वैष्णवी मोहन मधने एम एम ग्रुप नका या गाडीचा पाचवा सुंदर अशी गाडी पळाली कुमारी ग्रुप यांच्या नावावरती अक्षय शिवाजी मोरे गोडोली भैया वर्गे कोरेगाव आणि राजू पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा आणि त्याच्या बरोबर पळाला कुमारी स्वरा विजय मधने वैभव अप्पाचो काळेबाग माळशिरस माळशिरसकरांचा सरदार सरदार आणि बलमा आच्छा या भाव्य आणि दिव्य खासदार केसरी किताबाचे मानकरी ठरले पाच नंबरचे आणि पाच नंबरचे मानकरी केले प्रशांत ड्रायव्हर नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक सहा वरील भैरवनाथ गोट्या पैलवान माहुली या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली भैरवनाथ प्रसन्न गोट्या पैलवान माहली कुमारी राजनंदिनी नंदोशेठ सागडे गराडे आणि गोट्या पैलवान माहुली यांचा लारा आणि त्याच्या बरोबर पळाला कैलासवाशी शेठ जगन पडके दादा सरकार आणि एम एम ग्रुप पेठ त्याचबरोबर जिचा आज वाढदिवस आहे या राजा बैलाची छोटी मालकीन कुमारी वैष्णवी मोहन मदने पेटकरांचा राजा राजा आणि लारा आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केले छोट्या डायव्हर कोराळकरणी स्वराज्य केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी तृतीय क्रमांक या ठिकाणी पटकावला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी बहिरात प्रसन्न बापू साहेब भाडे पुणे या गाडीचा तृतीय क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली भैरवना प्रसन्न बाबूसाहेब भाडळे वाघोली पुणे उमेश हरपळे पुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पहाला या बैलगाडी क्षेत्रातले माणूस म्हणून ज्यांना या ठिकाणी संबोध ते संबोधिनाबा सेवाळे हडपसरकरांचा बावऱ्या बावर्या आणि शंभूची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील खासदार केसरी किताबासाठी तृतीय क्रमांकासाठी पात्र केली शिवरा ड्रायवर मालशिरस कराणी आणि या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये फायनल साडी बुलेट गाडी साडी आणि या ठिकाणी टीव्ही स्टार साडी या ठिकाणी लढत झाली दोन गाड्यामध्ये काटा किर लढत झाली त्यामध्ये स्वराज्य केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला दुसऱ्या क्रमांकाचे मानगरी ठरले त्याच क्रमांक तीन वर धावलेली गाडी मात उजावणी प्रसन्न सर्वज्ञ अमोल दादा गायकवाड ओळखी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली मा आणि विहान शिवाजीराव पाटील पडलेगाव यांचा फाजीलव आणि त्याच्याबरोबर पळाला दिनेश सेठ गावण उरणबोरी जीवन ड्रायव्हर निनाम आणि हॉटेल सत्कार भार सुंदर सुंदर आणि फाजीलव ची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील स्वराज केसरी किताबाचे द्वितय क्रमांकाची मानकरी केली बबलू ड्रायव्हर किल्ले मचिंद्रगड कराणी आणि स्वराज्य केसरी मैदानाचा एक नंबर सामान मानकरी प्रथम क्रमांकाचा मान, मान पटकवला त्याच क्रमांक पाच वर धावलेली गाडी एमजे ज्वेलर्स मैसूर बाबू माने घरणिकी आणि आरोही पंकज गाडगे सिरसोडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली एमजे ज्वेलर्स मैसूर बाबूशेठ माने घरणिकी आणि बाळासाहेब माने घरणिकीकरांचा पुसेगाव इंद केसरी किताबाचा मानकरी राजा आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी आरोई पंकज घाडगे आणि विजय पौजी शिरसवडीकरांची रायफल रायफल आणि राजा एका राशीची दोन बैला आणि त्याच्यावर त्याच राशीचा ड्रायव्हर बसला रवी ड्रायव्हर ज्याच्या टोपण नाव आहे बारीक ड्रायव्हर शिरसवडी त्या आजच्या मैदानातील स्वराज केसरी किताबाचे आणि क्लासिक बुलेटचे मानकरी प्रथम क्रमांकाचे मानकरी